घडामोडी घडत असतानाच दिल्लीमधली एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. काही वेळातच म्हणजे 9:30 वाजता BJP संसदीय पक्षाची बैठक होणार आहे असं कळतंय. या बैठकीआधी राम मंदिराच्या निर्णयानंतर उत्सव साजरा करण्याचं टाळण्यासाठी वरिष्ठ नेत्यांनी खासदारांना सतर्कतेचा इशारा दिला असं कळतंय. सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतरची ही भाजपची संसदीय पक्षाची पहिली बैठक आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर होणाऱ्या पहिल्या बैठकीत नेमक्या काय काय सूचना दिल्या जात आहेत याविषयी अधिक जाणून घेऊयात. प्रशांत आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, काय काय माहिती मिळते? जसं आता आपण म्हटलं की निर्णयानंतर खरं तर उत्सव टाळण्याचे आदेश देखील देण्यात आले असं कळतंय.
बरोबर आहे. खास करून जर बघितलं आपण ज्या पद्धतीनं अयोध्येच्या मुद्द्यावरून सेलिब्रेशनचा मूड बीजेपीचा आहे, पण त्या संदर्भात वरिष्ठ नेत्यांनी यापूर्वी स्पष्ट केलं आहे की कुठल्या प्रकारचं सेलिब्रेशन होऊ नये, यामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज पंतप्रधान मोदी आणि भाजप अध्यक्ष अमित शहा कशा प्रकारे सदस्यांना, आपल्या भारतीय जनता पक्षाच्या सदस्यांना संबोधित करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. साधारणतः ही बैठक साधारणतः 1 तास चालेल असं बोललं जातं. आणि महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं या बैठकीच्या माध्यमातून एक प्रकारे आगामी 13 डिसेंबरमध्ये संसदेचं कामकाज चालणार आहे त्यामध्ये कशी भूमिका बजावावी या संदर्भात मार्गदर्शन करण्यात येईल. पण सोबतच ज्या पद्धतीने राजकीय परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली आहे त्या संदर्भात देखील चर्चा होण्याची या बैठकीत शक्यता आहे. त्यामुळे या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. स्टुडिओ.
धन्यवाद प्रशांत, या सगळ्याचे अपडेट्स घेत राहणार आहोत कारण काही वेळातच बैठक सुरू होणार आहे. बघूयात बैठकीनंतर त्याविषयी अधिकृत काही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पुढच्या बुलेटिनपर्यंत पोहोचवत राहणार आहोत. BJP संसदीय पक्षाच्या बैठकीला काही वेळातच म्हणजे 9:30 वाजता सुरुवात होईल.